तर पहलगाममधील हल्ल्यानंतर पंढरपुरातील विठ्ठल मंदिराची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाची अगदी कसून तपासणी करण्यात आली आहे. त्यांच्याजवळील साहित्याची तपासणी करण्यात येते. भाविकांसह कर्मचाऱ्यांना मोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची बंदी घालण्यात आलेली आहे. आपण बघतोय पर्यटकांच्या धार्मिक जाव्याबाबत कुठेतरी साशंकता देखील दिसून येते. त्यामुळे आता या सगळ्या मंदिरांमध्ये हळूहळू सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात येते. विशेषतः पंढरपुरातील विठ्ठल मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाची अगदी कसून तपासणी करण्यात आली आहे. त्यांच्याजवळील साहित्याची तपासणी करण्यात येते. भाविकांसह कर्मचाऱ्यांना मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची बंदी घालण्यात आलेली आहे.
भ्याड आतंकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा ही अलर्ट मोडवर घेण्यात आलेली असून मंदिरामध्ये प्रवेश करणाऱ्या भाविक भक्तांचे मोबाईल तसेच मोबाईल सदृश कॅमेरा अथवा इलेक्ट्रॉनिक वस्तू यांना बंदी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारावर बॅक स्कॅनर बसवण्यात आले असून स्कॅनर मशीनमधून जी गोष्ट अलाव होत नाही त्या सर्व गोष्टींना बंदी करण्यात आलेली आहे. तसेच मंदिरातील महत्त्वाच्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त सर्व कर्मचारी अधिकारी यांना मोबाईल प्रवेश बंदी करण्यात आलेली असून त्याची अंमलबजावणी काल सकाळपासून सुरू करण्यात आली आहे.